Nashik जिल्ह्यातील तरुण शेतकरी दीपक संजय बच्छाव हा शेतात असलेल्या कांदा पिकाला पाणी देण्यासाठी शेतात गेला होता. या दरम्यान एक विचित्र आणि भयानक प्रकार घडला. तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत देवळा पोलीस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की कनकापूर येथील प्रगतशील शेतकरी संजय झापर बच्छाव यांनी दिवसा वीज पुरवठा राहत नसल्यानं आपला मुलगा दीपक बच्छाव वयवर्ष 23 याला सोमवार दिनांक 3 रोजी रात्री 10 वाजता आपल्या घराच्या शेतात कांद्यांना बारे पाणी देण्यासाठी पाठवलं होतं. तो रात्री घरी आलाच नाही म्हणून आई वडील त्याला शेतात शोधण्यासाठी गेले असता मुलगा दीपक विहिरीच्या पाण्यात तरंगताना दिसून आला. ही घटना समजताच आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली व मृत दीपकला विहिरीतून बाहेर काढले. यानंतर पोलीस पाटील शिंदे यांनी या घटनेची पोलीस ठाण्यात खबर दिली. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी देवळा ग्रामीण रुग्णालयात नेला. मृत दीपक यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक मुलगी असा परिवार आहे. दीपक याचा विहिरीत तोल जाऊन पडल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनं कनकापूर, कांचने, खर्डे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.